जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे गट्टेवाडी येथे श्री गणेश केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय नामवंत नंदी नक्की कोणत्या सीमेमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे गट्टेवाडी मैदानामध्ये सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमधून किरण अप्पांचा जलवा व बवाल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमधून किरण अप्पांचा रैना व वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामधून गुरुसायकरांचा गजा आणि सम्राट आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सातमध्ये जलवा विरुद्ध रैना विरुद्ध गुरुसायकरांचा गजा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमधून गोविंदा व हरणे आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमधून सोन्या बावीस अकरा व गरुड आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामधून दादा सरकार यांचा पक्षा व फायजी नांदे आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये सोन्या बावीस अकरा विरुद्ध पक्ष दादा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमधून विटेकरांचा चेंडू व दहीगावचा पाखरे आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामधून विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व झरेकरांचा बाजी आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये विटेकरांचा चेंडू विरुद्ध विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमधून चेंडू व सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमधून भारत व रायफल आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमधून सुपनेकरांची टिटवी व गट्टेवाडीकरांचा सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहामधून घरणिकीकरांचा राजा व कळंबीचा शंभू आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी विरुद्ध रायफल विरुद्ध सुपनेकरांची टिटवी विरुद्ध घरणिकीचा राजा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकमधून समाजसेवक संतोष टोळकर यांचा साई व सम्राट आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेड्डुमा यांचा बकासूर व करसुंडीकरांचा दुर्गा पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमधून स्वराज आठशे पंचावन्न व सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहामधून भारत व वजीर देखील आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये सम्राट विरुद्ध बकासूर विरुद्ध स्वराज आठशे पंचावन्न विरुद्ध भारत यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.